ऐकूयात काही ठळक घडामोडी. सुप्रसिद्ध अभिनेता धर्मेंद्र यांचं आज निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर MUMBAI त पवनहंस स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. धर्मेंद्र यांनी 65 वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत 300हून जास्त चित्रपटांमध्ये विविध भूमिका केल्या. त्यांना फिल्मफेअरचा जीवनगौरव पुरस्कार मिळाला होता. 2004 ते 2009 या काळात ते लोकसभेत खासदार होते. त्यांना पद्मभूषण सन्मानानं गौरवण्यात आलं होतं. देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून आज न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी शपथ घेतली. नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यावेळी उपस्थित होते. MUMBAI त वाहतुकीचं मोठं जाळं तयार करण्यात सरकारला यश आलं असून पुढच्या 5 ते 7 वर्षात MUMBAI चा संपूर्ण कायापालट करण्याचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. MUMBAI त आयोजित IIMUN Mumbai 2025 या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी युवा वर्गाशी संवाद साधला. MUMBAIतली गर्दी कमी करण्यासाठी पाताल लोक म्हणजे भुयारी मार्गांचं मोठं जाळं तयार केलं जाणार असून हे सर्व प्रकल्प 2032 पर्यंत पूर्ण होतील, अशी ग्वाही त्यांनी या कार्यक्रमात दिली. सशस्त्र संघर्ष सोडून मुख्यधारेत येण्याची आपली इच्छा असून 15 फेब्रुवारी 2026 पर्यंत सुरक्षा दलांची कारवाई स्थगित करावी, अशी मागणी करणारं पत्रक नक्षली संघटनेच्या MMC zone अर्थात MAHARASHTRA, मध्य प्रदेश, छत्तीसगड प्रदेश समितीनं तिन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या नावे जारी केलं आहे. सशस्त्र संघर्ष संपवण्याची आपली इच्छा असून आपसात संवाद साधण्यासाठी फेब्रुवारीपर्यंत वेळ हवा असल्याचं या पत्रकात म्हटलं आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.